रोजच्या रोज स्वतःला प्रोत्साहित ठेवण्यासाठी काय बरं करायचं? बघा, कल्पना करा, जर रोज आपण ऊर्जेने भरलेलो असू, प्रोत्साहनाने भरलेलो असू, तर आपण आपल्या ध्येयापर्यंत पटकन पोहोचणार आहोत. आपल्याला सातत्य ठेवण्यासाठी कोणत्या वेगळ्या गोष्टी करण्याची गरज नाहीये. आणि म्हणूनच रोज सतत स्वतःला प्रोत्साहित ठेवण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते आज आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. आता स्वतःला प्रोत्साहित ठेवण्यासाठीची पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भीतीशी मैत्री आपल्याला करायची आहे. अजिबात मला भीती वाटता कामा नये असं आपण आपल्या मनाला सांगायचं आहे. भीती म्हणजे मृत्यूच आहे. आपण भीतीमुळे नवीन कोणतीच गोष्ट करू शकणार नाही आहोत. आपण प्रयत्न देखील कोणता करणार नाही आहोत. आणि एखाद्या गोष्टीची भीती जर आपल्या मनामध्ये असेल तर आपली ऊर्जा खेचण्याचं काम ती भीती करत असते. म्हणून आपल्याला भीती या भावनेवरती मात करण्यासाठी आधी आपल्याला भीतीशी मैत्री करावी लागेल. भीतीमुळे काय होतं, आपल्यातली क्षमता कमी होते आणि बऱ्याचदा बघा आपल्याला असफलतेचीच भीती वाटते की आपण यशस्वी होऊ की नाही, आपण जे ठरवलंय ते आपण करू शकू की नाही. असफलतेच्या भीतीमुळे काय होतं की आपण कोणत्याच गोष्टीचं नेतृत्वच घेत नाही. आपण एखादी गोष्ट करायचा प्रयत्नही करत नाही. आता भीतीवर मात करायची म्हणजे आपल्याला कोणतीच भीती वाटत नाहीये असं समजून घ्यायचं स्वतःला आणि तसं जगायचं. असं होईल का? तर अजिबात नाही. आपलं सारखं लक्ष आपल्या मनात येणाऱ्या भीतीकडे, शंकेकडे जाणारच आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपल्या भीतीविषयी बोलायचं आहे. आपल्याला आपल्या भीतीकडे दुर्लक्ष करायचं नाहीये. भीतीविषयी बोलायचं, आपल्या भीतीवरती आपण स्वतःच विनोद करायचे. जोपर्यंत आपण भीती मोकळेपणाने प्रकट करू शकणार नाही आहोत तोपर्यंत आपल्यातली ही जी भावना आहे ती संपूर्णपणे बाहेर पडणार नाही. काय होतं की आपण आतल्यात घाबरत बसतो, गुदमरून घेतो स्वतःला आणि त्यामुळे आणखी आपली एनर्जी ड्रेन होते. हेच जर आपण सतत बोलून दाखवलं किंवा आपण व्यक्त होत राहिलो तर मग आपल्याला मोकळेपणाची, आतून मोकळं होण्याची जी भावना आहे त्याची अनुभूती घेता येईल. आपल्याला कशाची भीती आहे याचा आधी आपल्याला शोध घ्यावा लागेल. ज्याची आपल्याला भीती आहे त्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. जोपर्यंत आपण आपल्याला ज्या गोष्टीबद्दल भीती आहे त्या गोष्टी करत नाही तोपर्यंत आपण आपल्या भीतीशी मैत्री करूच शकणार नाहीये. जर भीतीवर मात करायची असेल तर आपल्याला कशाची भीती वाटते हे शोधून काढायचं आणि त्या गोष्टी सातत्याने करायला सुरुवात करायच्या. बऱ्याचदा बघा आपल्या भीतीचं जे मूळ असते ते कुठेतरी लहानपणामध्ये दडलेलं असतं. मग अशा वेळेला तुम्ही स्वतः जर त्या गोष्टीवरती काम करू शकत नसाल तर तुम्ही एक प्रोफेशनल मदत घेऊ शकता. तुम्ही काउन्सिलरकडे जाऊ शकता, सायकोलॉजिस्टकडे जाऊ शकता. जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. पण काही वेळेला आपल्याला भीतीतून बाहेर पडण्यासाठी प्रोफेशनल मदत सुद्धा घ्यावी लागते.
आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला कोणत्या गोष्टीची भीती वाटते, ते त्याची एक यादी काढा आणि त्यानंतर त्या एक एक गोष्टी करायला सुरुवात करा. बऱ्याचदा रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला एकट्याने बाहेर जायची भीती वाटते, तर मग अशा वेळेला आपण या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत. आपण सतत बाहेर पडलं पाहिजे, किमान आठवड्यातून एकदा तरी आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि एकट्याने बाहेर पडल्यावर काय होतंय याचा जेव्हा आपण अनुभव घेणार आहोत त्यावेळेला आपल्यातला आत्मविश्वास आपोआपच वाढणार आहे आणि भीती जी आहे ती कमी होणार आहे. ज्या वेळेला आपल्याला आपल्या भीतीचं खरं कारण सापडेल त्या दिवसापासून, त्या वेळेपासून आपण साहसी होणार आहोत, कारण आपल्याला आपल्या भीतीचं कारण सापडलंय आणि आता आपल्याला त्या कारणावरती छान पद्धतीने काम करता येणार आहे. त्यानंतर स्वतःला प्रोत्साहित ठेवण्यासाठीची दुसरी गोष्ट म्हणजे कौशल्य संपादन करणं. सतत काहीतरी नवीन शिकत राहण्यासाठी आपण सगळं मिळवलेलं आहे, आपण तज्ज्ञ आहोत आता या क्षेत्रातले असं समजायचंच नाहीये. सतत स्वतःला आव्हानं द्यायची आहेत, सतत आपण काही ना काहीतरी शिकत राहायचं आहे. आपल्या क्षेत्रामध्ये आपण स्ट्रॉंग होण्यासाठी सतत आपल्याला नवीन गोष्टी शिकणं गरजेचं आहे. बघा, एखाद्या क्षेत्रामध्ये 10,000 तास काम केल्यावरच आपण त्या क्षेत्राचे तज्ज्ञ होतो. जितके जास्त आपण काम करणार आहोत तितका जास्त आपला अनुभव वाढत जाणार आहे. आणि जे आपण शिकलेलो आहोत ते आपण जेव्हा इतरांना शिकवायला सुरुवात करू, जे आपण स्वतःसोबत प्रयोग केलेले आहेत ते जेव्हा आपण इतरांना सांगायला, त्यांना शिकवायला सुरुवात करू, त्यावेळेला आणखी जास्त स्किल्स आपल्यातले डेव्हलप होणार आहेत. अर्थात स्वतःला तज्ज्ञ समजायचं नाहीये, पण मी तुम्हाला म्हणतेय की इतरांना शिकवायला सुरुवात करा. मग तुम्ही तज्ज्ञ झालात का? तर अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही नवनवीन गोष्टींचा हव्यास ठेवणार आहात, शिकण्याचा हव्यास ठेवणार आहात, तोपर्यंत तुम्ही कधीच तज्ज्ञ होऊ शकणार नाहीयेत. कारण प्रत्येक वेळी आपल्याला असं वाटणार आहे की आपण आणखी छान काहीतरी करू शकतो. पण काही बेसिक गोष्टी शिकल्यानंतर, एका लेव्हलला गेल्यानंतर जेव्हा आपण आपल्यातलं सगळं इतरांना सांगायला सुरुवात करतो, शिकवायला सुरुवात करतो, त्यावेळेला आपण स्वतःला नव्याने सापडत जातो. आपल्याला प्रोत्साहन आपोआपच मिळायला लागतं, आपल्यामध्ये प्रोत्साहन आपोआपच निर्माण व्हायला लागतं, ऊर्जा आपोआपच आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागते आणि ते इतरांना सांगत असताना अनेक गोष्टी नव्याने आपल्याला सापडायला लागतात. एकाच कामामध्ये कौशल्य मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण कोणतं काम छान पद्धतीने करू शकतो, अर्थात ते जेव्हा आपल्याला कळेल आणि त्या गोष्टीचा जेव्हा आपण आनंद घेणार आहोत त्यावेळेला त्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ होणं अवघड नाहीये. पण तुम्ही कधीही तज्ज्ञ होऊ शकत नाही. फक्त तुमच्यातली भूक जी आहे ती कायम जागी ठेवायची आहे. सतत नवनवीन कौशल्य शिकण्याच्या मार्गावरती राहायचं आहे. हे करत असताना, सातत्यपूर्ण या गोष्टी करत असताना, मगाशी म्हणाले तसं प्रोत्साहन आपोआपच आपल्यामध्ये भरलं जाईल आणि आपण आपल्या ध्येयांपर्यंत नक्कीच लवकर पोहोचणार आहोत. बऱ्याचदा नवीन गोष्टी शिकत असताना चुका होतील, किंवा अडखळल्यासारखं होईल, आत्मविश्वास कमी झाल्यासारखं होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो माणूस जास्तीत जास्त चुका करतो, जी व्यक्ती जास्तीत जास्त चुका करते, तीच व्यक्ती तज्ज्ञ होण्याच्या मार्गावरती असते. तीच व्यक्ती नवनवीन कौशल्य स्वतःमध्ये भरून घेत असते, स्वतःला तयार करत असते. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठमोठी स्वप्न बाळगायची आहेत. बऱ्याचदा आपण आपल्या स्वप्नांबद्दल बोलत नाही, आपल्या स्वप्नांबद्दल विचार करत नाही. सातत्याने आपण आपल्या स्वप्नांना आपल्या समोर ठेवलं पाहिजे. सतत आपण आपल्या स्वप्नांबद्दल विचार केला पाहिजे, बोललं पाहिजे. बघा, आपला पगार जर कमी असेल किंवा आपली साधी गाडी लावायची जी पार्किंगची जागा आहे ती जरी छोटी असेल तरी आपल्याला नैराश्य येतं की नाही? मग सतत लहान गोष्टींचा विचार करून नैराश्यामध्ये जाण्यापेक्षा मोठमोठ्या गोष्टींचा ज्या वेळेला आपण विचार करणार आहोत त्यावेळेला आपल्यामध्ये प्रोत्साहन आपोआप येणार आहे. जर आपण स्वप्नच मोठी बघत असू तर तिथपर्यंत जाण्यासाठीचे मार्ग जे आहेत ते आपोआप आपल्याला सुचत जाणार आहेत. जर आपण स्वप्नच लहान लहान बघायला लागलो तर मार्ग सुद्धा आपण तसेच निवडणार आहोत. पण जर मोठं ध्येय आपण आपल्या समोर ठेवलं तर आपण तिथपर्यंत जाण्यासाठी हातपाय तितक्याच जोरात मारणार आहोत, तितक्याच प्रोत्साहनाने आपण रोज कामं करणार आहोत. आपण स्वप्न बघत नाही, आपण काय करतो एखाद्या अडचणीमध्ये बऱ्याचदा बघा आपल्या आजूबाजूचं वातावरण खूप नकारात्मक असतं आणि आपण त्याच गोष्टी धरून बसतो. आपण आपल्या स्वप्नांबद्दल विचारच करत नाही. आपण अशा पद्धतीने विचार करायला सुरुवात केला पाहिजे की माझ्या आजूबाजूचं वातावरण कसंही असलं तरी मला इथपर्यंत पोहोचायचं आहे. मग आपलं ध्येय आपण सातत्याने समोर ठेवलं पाहिजे आणि त्याच्या प्रती काम करत राहिलं पाहिजे. मोठमोठी स्वप्न बघितली पाहिजेत, मोठमोठे प्लॅनिंग्स आपण केले पाहिजेत, तर आपण छोटी छोटी पावलं उचलायला सुरुवात करणार आहोत. आपल्यातलं प्रोत्साहन आपणच वाढवू शकतो. आपण भरपूर व्हिडिओज बघतो, भरपूर आपण मोटिवेशनल पुस्तकं वाचतो, पण जोपर्यंत आपण स्वतःला एका चांगल्या पोझिशनवरती इमॅजिन करत नाही, स्वतःला एका मोठं ध्येय मिळवताना इमॅजिन करत नाही, व्हिज्युअलाइज करत नाही, तोपर्यंत आपल्यातलं प्रोत्साहन जे आहे ते वाढणार नाहीये. आपण समोर फोटोज लावून ठेवले पाहिजेत, आपली ध्येय चिकटवून ठेवली पाहिजेत. व्हिजन बोर्ड कसा बनवायचा आणि मला माझ्या व्हिजन बोर्डचा कसा फायदा झालाय हे मी मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये मागच्या आठवड्यात सांगितलेलं आहे. तुम्ही जर मेंबरशिप अजून आपल्या चॅनेलची घेतली नसेल तर प्लीज मेंबरशिप घ्या, जेणेकरून तुम्हाला आणखी जास्त एक्स्ट्रा व्हिडिओज बघायला मिळतील, माझे पर्सनल अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. आपल्या ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांच्यासोबत आपण लाईव्ह येतो, आपण त्यांच्यासोबत चर्चा करतो. आठवड्यातून 2 व्हिडिओ, खास 2 व्हिडिओ त्यांच्यासाठी असतात आणि तुम्ही तुमचे प्रश्न मला तिथे डिरेक्टली विचारू शकता. आपण जास्त जवळ येऊन तिथे गप्पा मारत असतो. मी माझे अगदी जवळचे अनुभव तिथं शेअर करत असते. तर हे व्हिजन बोर्ड ज्या वेळेला आपल्या डोळ्यासमोर असतो, आपली स्वप्न ज्या वेळेला आपल्या डोळ्यासमोर असतात, तर ती पटकन पूर्ण होतात. त्याचे मार्ग आपल्याला लवकर मिळतात, कारण सातत्याने आपल्या डोळ्यासमोर ते असतं.
त्यामुळं मोठी स्वप्न बाळगण्यामध्ये अजिबातच कमीपणा नाहीये किंवा हे काय आहे, मला कसं जमेल, मी तर असा आहे किंवा मी तर अशी आहे, तिथपर्यंत मी कशी पोहोचेल, ते काय आपलं काम नाही असं म्हणायचं नाही. मी करू शकते, मी करणार आहे, अशाच पद्धतीने रोज विचार करायचा आहे. या जर 3 सवयी आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये बाळगल्या तर नक्कीच आपल्यामधलं प्रोत्साहन कायम टिकून राहील आणि प्रोत्साहन एकदा का आपल्यातलं टिकून राहायला लागलं की सातत्य एखाद्या गोष्टीमध्ये ठेवण्यात अजिबात अडचण येणार नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.